तिळगुळ घ्या न गोड गोड बोला की. एक किलो तिळाचे लाडू केलेत, एकदम खुसखुशीत होणार, कुरकुरीत नाही हा, खुसखुशीत म्हणजे खाताना ते हातोड्याने फोडून खायची अजिबात गरज नाही पडणार. परफेक्ट टिप्स आहेत. गूळ कुठला वापरावा याच्या देखील टिप आहे, तो गूळ कसा वापरायचा या देखील टिप आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. मस्त खुसखुशीत असे तिळगुळाचे लाडू करणार आहोत आणि तुम्हाला खात्री देते हे लाडू अजिबात कडक होणार नाही, मस्त खुसखुशीत होणार आणि खाताना अजिबात त्रास होणार नाही. तर साहित्याची संपूर्ण यादी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, पण पटाकन सबस्क्राईब करा. काय काय साहित्य घेतलं ते बघूयात. अर्धा किलो पांढरे तीळ घ्यायचे, शंभर ग्रॅम शेंगदाणे भाजून त्याची टरफलं काढून घेतलीत, चारशे ग्रॅम गूळ. आता हा स्पेसिफिकली चिक्कीचा गूळ आहे, नैसर्गिक ऑर्गॅनिक गूळ नाही. बाजारामध्ये ना केशरी रंगाचा गूळ येतो, तो नाही घ्यायचा. पिवळा धमक एक गूळ येतो, त्याला चिक्कीचा गूळ म्हणतात, तो घ्यायचा, त्याला चिकटपणा असतो. जे आपण सेंद्रिय गूळ वापरतो किंवा बाकी गूळ वापरतो ना, काय होतं फार भुसभुशीत होतात, मग त्यामध्ये थोडं पाणी टाकावं लागतं कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी. पण याचं तसं होत नाही, परफेक्ट असं आपले लाडू खुसखुशीत होतात आणि अजिबात कडक होत नाही, त्यासाठी टीप आहे. परत साजूक तूप आणि अर्थात स्वादासाठी वेलदोड्याचे पूड, जायफळ, सुंठपूड हे सगळं हवंच की. चला सगळ्यात आधी तीळ भाजून घ्यायचे. तीळ भाजताना अर्थातच मोठ्या आचेवर नाही, मध्यम आचेवर, मध्यमपेक्षा थोड्या कमी आचेवर भाजा, मिसळून घ्या. तीळ भाजत असताना ना शक्यतो अशी पसरट कढई किंवा तवा घ्या, त्यामुळे ते एकसारखे भाजले जातात. खोलगटमध्ये काय होतं ना, एकसारखे भाजले जात नाही, त्यामुळे मी शक्यतो हे सगळं प्रकरण असेल तेव्हा असं पसरटच भांडं किंवा तवा घेते. आणि पुन्हा पुन्हा सांगते, मोठ्या आचेवर करू नका, मध्यम आचेवर करा, म्हणजे तीळ एकसारखे खमंग भाजतील, नाहीतर मग तीळचा रंग लगोलग बदलेल, आतमध्ये पाण्याचा अंश राहील आणि लाडू खुसखुशीत लागणार नाहीत. चला तीळ खमंग असे भाजून झाले. आता हे भाजले गेलेत कसं ओळखायचं बघा, छान याला रंगायला सुरुवात होते तीळला. आणि त्याचसोबत हे बघा पॉपकॉर्न कसे उडतात तसा चटचट आवाज यायला सुरुवात होते. आला आवाज, याचा अर्थ तीळ आपले मस्त खमंग भाजून झाले. हा आवाज म्हणजे त्यामध्ये जो पाण्याचा अंश असतो तो उडतो, तो पाण्याचा अंश उडाला याचा अर्थ तीळ आपले खुसखुशीत भाजले गेले. वा वा वा, चटाचट चटाचट. आता यामध्ये हे भाजलेले शेंगदाणे घालायचे, मिसळून घ्यायचे. शेंगदाणे घाला या तिळगुळाच्या लाडूत, बहारदार लागतात हे शेंगदाणे, तुम्हाला सांगते. चला आता हे भाजलेले तीळ डिशमध्ये काढूयात आणि यामध्ये गरम वाफ साचायला नको म्हणून हे असं मध्ये खड्डा करा. चला आता यामध्ये साजूक तूप घालूयात, दोन चमचे साजूक तूप, खूप नका घालू. आणि हा गूळ घेऊयात.
गुळामध्ये पाणी बिनी काही काही घालायची गरज नाही बघा, हा लगोलग विरघळतो. पाक आपल्याला करायचा नाही, फक्त गुळ विरघळवायचा, गॅस बंद करायचं, त्यामध्ये ते मिश्रण घालायचे आणि लाडू व्हायचे. आणि तुम्हाला मी सांगते, हे लाडू आहेत ना पटापट वळले जातात, हाताला चटके नाही बसत. मिश्रण खूप कोरडं कोरडं जरी झालं तरी लाडू वळू शकतो. त्याची पण टिप मी तुम्हाला देते पुढे. पण आता आधी गूळ तयार करून घेऊया. चिक्कीचा गूळ बघा कसं सटासट विरघळतो, त्यामध्ये पाणी बिणी काही काही घालायची गरज नाही. बघा मस्त विरघळला की नाही. बरं, चिक्कीचा गूळ नसेल तुमच्याकडे, सेंद्रिय गूळ, नैसर्गिक गूळ असेल तर चमचाभर पाणी घाला गूळ विरघळताना. पाक वगैरे करायचा नाही, फक्त गूळ आपल्याला गरम करून असा विरघळवून घ्यायचा आहे. एक म्हणजे त्यातल्या गुठळ्या सगळ्या मोडल्या पाहिजे, मग गॅस बंद करायचा आणि पुढची प्रोसेस करायची. चला, हे बघा गूळ सगळा विरघळलाय. याचा पाक केलेला नाहीये मी, फक्त गूळ विरघळवून घेतलाय. गॅस बंद करते. फक्त गूळ मऊ करायचा आपल्याला, त्यातल्या गाठी मोडायच्यात, अजिबात शिजवणार नाहीये इथून पुढे. आता यामध्ये वेलदोड्याची पूड, वाह, सुंठ पूड आणि गूळ आहे की नाही, मग जायफळ गेलंच पाहिजे. जायफळाचा असा स्वाद येतो ना गुळामध्ये, अगदी चिमूटभर जायफळ पुरेसं होतं. गुळामध्ये चिमूटभर मीठ नाही घातलं तरी चालेल, पण चिक्कीच्या गुळामध्ये मिठाचा अंश नसतो म्हणून थोडंसं. वा, आता यामध्ये हे भाजलेले तीळबीळ घालूयात, तीळ आणि शेंगदाणे मिसळायचं. आता काय होतं ना, माझ्याकडे इंडक्शन आहे, हे मिश्रण गरम ठेवण्यासाठी मी अगदी लोएस्ट म्हणजे एक ते दहा याचं सेटिंग असतं तर एकवर ठेवणार आहे. पण सगळ्यांच्या घरी इंडक्शन नसतो की नाही, तर मग खाली एखादा तवा किंवा कढई ठेवायची, त्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आणि त्यावर हा तवा किंवा कढई ठेवायची, म्हणजे त्याला ती एकसारखी उष्णता लागत राहील आणि मिश्रण आपलं आळणार नाही. चला, आता हे मिश्रण आहे ना, तव्यातलं मिश्रण तव्यातच ठेवणार आहे, गॅस अगदी मंद आचेवर सुरू ठेवणार आहे, जेणेकरून ते मिश्रण गरम राहावं. एक सेटिंगवर ठेवलंय. आता हे लाडू वळत असताना हाताला चटके बसू नये म्हणून काय करायचं सांगते. चमचा चमचाभर मिश्रण घ्यायचं, थोडंसं त्यातलं आहे ना असं हलकंसं थंड करायचं, हाताला चटका नाही बसणार असं. वा, बघा अजिबात चटका बसत नाही आणि लाडू देखील वळला जातो. हाताला तुम्हाला तूप बीप लावायचं असेल तर लावा, मस्त.
बघा, खालचं मिश्रण ओलसर राहतंय. आता हा आपला मेजरिंग स्पून घेते, म्हणजे एकसारखेच होतील आपले लाडू. थोडंसं काढून घ्यायचं इथे, म्हणजे त्यातली उष्णता कमी होते आणि काही पाणी बिणी लावायची गरज नाही हाताला. छान हे असेच वळले जातात बघा, अजिबात चटका बसत नाही, तूप नाही लावलेलं मी हाताला. हे मेजरिंग स्पूनमुळे काय होतं ना, एकसारखे लाडू आपले तयार होतात, एकसारख्या आकाराचे. आता हा गूळ चिक्कीचा आहे, याला असा गडद पिवळा रंग नसतो, त्यामुळे आपले लाडू दिसताना थोडे फिके दिसतात किंवा पांढरट दिसतात, पण होतात परफेक्ट आणि चव बहारदार होते याची तुम्हाला खात्री देते. हा एक किलो तिळाचे लाडू तयार आहेत आणि परफेक्ट होतात. बरं, सगळ्यात पहिले आणि महत्त्वाचं तुम्हाला सांगते, चिक्कीचा गूळ वापरत असताना तो ओव्हरकुक करायचा नाही. तो पुढे गेला तर पाक कडक होणार आणि लाडू कुरकुरीत होणार, खुसखुशीत होणार नाही. खुसखुशीत लाडूसाठी असं तुम्हाला वाटलं की गूळ विरघळतोय, गॅस बंद करा, शिजवू नका, उकळी नाही काढली तरी चालेल, पण जरा जरी पुढे गेला तर ते टणक होणार, मऊ होणार नाही. चेंडूसारखा कुरकुरीत कडक नाही, खुसखुशीत लाडू करायचा असेल तर गूळ फार महत्त्वाचा आहे. चिक्कीचा गूळ फक्त विरघळवायचा, पुढे गॅस सुरू ठेवायचा नाही. नैसर्गिक सेंद्रिय गूळ वापरला तर चमचाभर त्यामध्ये पाणी घाला, शिजवा आणि मग त्यामध्ये हे भाजलेले तीळ आणि शेंगदाणे घाला. लक्षात आलं? लक्षात आलं तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा, सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.